दळाण कुणाचं रं बाबा जिणं कुणाचं. लोकशाहीच्या जात्यावर गाणं कुणाचं, लोकशाहीच्या जात्यावर गाणं कुणाचं. गाळून घाम पेरतया कोण, गाळून घाम पेरतया कोण, ठरवून दाम गिळतया कोण. गाळून घाम पेरतया कोण, ठरवून दाम गिळतया कोण. गणित सुटना, गणित सुटणार माझ्या बाच्या जिन्याचं, गणित सुटणार माझ्या बाच्या जिन्याचं. पाण्याचा खेळ विजेची खोड, पाण्याचा खेळ विजेची खोड, मातीत जळे धानाचा मोड. पाण्याचा खेळ विजेची खोड, मातीत जळे धानाचा खोड. गिराण सुटना, गिराण सुटना, गिराण सुटना रे माझ्या पाऊस मनाचं, गिराण सुटणार माझ्या पाऊस मनाचं. दळण कुणाचं र बाबा जिणं कुणाचं, लोकशाहीच्या जात्यावर गाणं कुणाचं, लोकशाहीच्या जात्यावर गाणं कुणाचं. लग्नाची लेक घरात कडकी, लग्नाची लेक घरात कडकी, खर्चाची पट्टी भरते धडकी. लग्नाची लेक घरात कडकी, खर्चाची पट्टी भरतीया धडकी. जातील कसं दिस, जातील कसं दिस म्हातारपणाचं, जातील कसं दिस हे म्हातारपणाचं. दळाण कुणाचं र बाबा जिणं कुणाचं, लोकशाहीच्या जात्यावर गाणं कुणाचं, लोकशाहीच्या जात्यावर.